श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा समजला जातो. या दिवशी केलेले उपाय घरामध्ये भरभराटी, सुखशांती आणि समृद्धी देखील आणतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाईही जाणवत असते. पैसा हा येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला त्याचा पाहिजे तसा मोबदला हा मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्ही हे उपाय आवर्जून करावे. तर आपल्याला घरामध्ये मूठभर धने हे आवर्जून ठेवायचे आहे. ते कशा प्रकारे ठेवायचे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धनप्राप्तीसाठी धने हे खूप महत्त्वाचे आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा धनतेरस असते तेव्हा देखील आपण धन्यांचा उपयोग करत असतो. तर अशाच प्रकारे आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी देखील धन्यांचा उपयोग करायचा आहे. तर आपल्याला थोडेसे धने घ्यायचे आहे, वाटीभर धने घ्यायचे आहे. धने घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी घ्यायची आहे. अख्खा धना आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आता आपली गुढी उभारून झाल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेही तेल नसेल तर तुम्ही साध्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता आपल्याला माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. हे जे काही धने आहे त्यामधील आपल्याला थोडेसे धने घ्यायचे आहे. अगदी अकरा धने घेतले तरी पण चालेल. अकरा धने घेतल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक तुम्ही अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा महालक्ष्मीचा तुम्हाला जो काही मंत्र येत असेल मग ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जरी एकशे आठ वेळा म्हटला तरी पण चालेल. तुम्ही दोन्हीपैकी काहीही म्हणू शकता. त्यानंतर आता आपण हे जे काही उजव्या हातामध्ये धने ठेवले होते ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. जो आपण दिवा लावला होता, पण दिवा घेताना एक काळजी घ्यायची आहे की आपण जो दिवा लावणार आहोत तो दिवा कणकेचा असावा किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. फक्त तो जो दिवा आहे तो आपल्याला धातूचा दिवा घ्यायचा नाही. आपण जे काही अकरा धने घेतले होते ते ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. नंतर आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे. तसेच लवंग देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि हळद असेल तर माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आपला गुरुग्रह देखील हळदीमुळे बळकट होत असतो. भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला त्या दिव्यामध्ये अकरा धने टाकायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे, तसेच दोन लवंग टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हा जो काही दिवा आहे तो आपल्याला दिवसभर देवापुढे प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी दिवसभर हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. विझला तर तुम्ही काही घाबरण्याचं कारण नाही, परत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आता हा दिवा लावून झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला परत तुळशीसमोर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आता आपण दिव्यामध्ये काही धने टाकले होते आणि काही धने आपले वाटीमध्ये देखील राहिलेले आहे. तर वाटीमध्ये जे काही धने आहे अगदी अकरा एकवीस ते धने आपल्याला घ्यायचे आहे. परत आपल्याला उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि परत संध्याकाळी देखील आपल्याला महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे किंवा लाल रंगाची तुम्ही पोटली घेतली तरी पण चालेल. त्या पोटलीमध्ये आपल्याला हे धने टाकायचे आहे आणि हे जे काही धने आहे, ही जी काही पोटली आहे ती आपल्याला आपल्या घराच्या दरवाजावरती लावायची आहे, मुख्य दरवाजावरती लावायची आहे. पण ते लावायच्या अगोदर तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे की माझ्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता ही भासू देऊ नको. घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदू दे. तुमची जी काही अडचण असतील, अडथळे असतील, संकटे असतील ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचेच आहे. अगदी श्रद्धेने आणि मनापासून ही सेवा करा. जर तुम्ही मनापासून सेवा केली आणि मनामध्ये देखील सकारात्मकता ठेवली तर हा उपाय आणि ही सेवा नक्कीच फलदायी ही ठरेल. आता ही पोटली आपल्या दरवाजाला बांधायची आहे. आपण ही जी काही उपाय करत असतो, सेवा करत असतो तेव्हा आपला दिवा हा प्रज्वलितच असला पाहिजे. आणि त्यानंतर आपण जो दिवा सकाळी प्रज्वलित केला होता त्या दिव्याजवळ जायचं आहे. त्या दिव्यामध्ये जे काही धने आपण टाकले होते, मग जे अकरा धने होते त्यातील आपल्याला एक धना हा आपल्याला आपण जिथे धान्य ठेवत असतो, मग गहू असेल किंवा बाजरी असेल किंवा तांदूळ असेल, त्यामध्ये आपल्याला त्यामधील एक धना हा टाकायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. तसेच त्यामधील जे काही उरलेले धने आहेत ते आपल्याला एक सफेद पुडी घ्यायची आहे. त्या सफेद पुडीमध्ये आपल्याला हे धने बांधायचे आहे आणि आपल्या घरामधील जो कर्ता व्यक्ती आहे, जो व्यक्ती कमवतो, मग तुमच्या घरामधील कोणीही व्यक्ती असो, महिला असो किंवा पुरुष असो, जो व्यक्ती कमवतो त्या व्यक्तीकडे आपल्याला ही पोटली ठेवायला द्यायची आहे. अगदी तुम्हाला लाल कापडामध्ये बांधणे शक्य असेल तर लाल कापडामध्ये देखील तुम्ही हे धने बांधू शकता आणि ती पोटली तुम्ही कर्त्या पुरुषाकडे ठेवायला देऊ शकता. याने काय होईल तर आपल्या घराकडे पैसा हा येईल, माता लक्ष्मी ही स्थिर राहील, पैशांचे जे काही मार्ग आहे ते मोकळे होतील, आपल्याकडे चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होईल. त्यामुळे ही पोटली कर्त्या पुरुषाकडे ठेवायला द्यायची आहे. अगदी तुम्हाला ही पोटली गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळीच कर्त्या पुरुषाकडे ठेवायला द्यायची आहे. मग तुम्ही पॉकेटमध्ये, खिशामध्ये ठेवली तरी पण चालेल. फक्त जेव्हा मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये तुम्ही हा उपाय आणि ही सेवा करायची नाही. हा उपाय आणि ही सेवा आपल्याला गुढीपाडव्यालाच करायची आहे. त्यानंतर जेव्हा पुढचा गुढीपाडवा येईल तेव्हा तुम्हाला ही सेवा करता येईल. तसेच आता दिव्यामध्ये आपण ज्या काही वस्तू टाकल्या होत्या, पिवळ्या मोहरी आणि दोन लवंगा, तर या दोन लवंगा तुम्ही वापरल्या तरी पण चालतील किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता. तसेच निर्माल्यामध्ये देखील टाकल्या तरी पण चालतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.